चौदा फूटमध्ये संदीप भाऊ आपल्या समोर बघू शकता तुम्ही, दहा एकोणसाठ सिंगल टायरमध्ये.
दहा एकोणसाठ.
हा, सिंगल टायरमध्ये चौदा फुटामध्ये आहे संदीप भाऊ अवेलेबल गाडी. पॉवर स्टेअरिंग आहे, गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे संदीप भाऊ. हिचा आपण ऑफर ठेवलेला आहे साडेसात लाख रुपये.
पेलोड वगैरे कसं आहे?
पेलोड वगैरे इथं चार टनचा येतो संदीप भाऊ.
चार टनची गाडी दहा एकोणसाठ एक्स पी.
हो, एकोणसाठ.
टायर वगैरे कसे भाऊ?
टायर वगैरे चांगल्या कंडिशनमध्ये संदीप भाऊ.
लोन होतं भाऊ विचार?
हा, लोन होतो ना संदीप भाऊ.
Minimum down payment
minimum down payment याच्यावर पन्नास साठ हजार रुपयेच.
पन्नास साठ हजार रुपये.
हो,
म्हणजे ज्या ज्या छोट्या गाडीचं डाऊन पेमेंट तेच येईल याच्यासाठी.
तेच डाऊन पेमेंट याच्यासाठी येईल.
ओके.
त्याच्यानंतर आपण बघू शकता संदीप भाऊ, अशा छान कंडिशनमध्ये आपल्याकडं तीस पंधरा एक्स पी आहे बावीस फुटामध्ये. चार टायर बटन आहे, दोन टायर रिमोट आहे संदीप भाऊ.
तीस पंधरा
ताटपत्री वगैरे सगळं बांधलेलं आहे गाडीला. गाडी अशा छान कंडिशनमध्ये आहे. एक्स पी म्हणजे संदीप भाऊ ही साडे अकरा टनवाली आहे.
साडे अकरा टन पास,
हो, ही आणि मालक चालक असले तर पाचशे किलो आणखीन वाढती, म्हणजे बारा टन पास करते.
बारा टन पास कर.
स्वतः मालक चालक चालवणारा असलं.
भाऊ काय बॉडी किती साईज आहे?
हा, बावीस फूट बॉडी संदीप भाऊ.
बावीस फुटामध्ये.
हो, बावीसचा मॉडेल आहे, इन्शुरन्स नवीन भेटणार आहे, पासिंग रनिंग आहे, टायर चार बटन आहे, दोन टायर रिमोट आहे. गाडी अशा छान कंडिशनमध्ये आहे. एकोणीस लाख पंचवीस हजार रुपयेचा आपण ऑफर ठेवलेला आहे, ते ऑन टेबल निगोशिएबल आहे, कमी होणार आहे.
दोन हजार कधीचे?
दोन हजार बावीसचा मॉडेल आहे संदीप भाऊ.
दोन हजार बावीस.
हो, पंचवीस हजार हिचा आपण ऑफर ठेवलेला आहे.
एकोणवीस लाख पंचवीस हजार ऑफर आहे, ऑन टेबल कमी होईल.
ऑन टेबल कमी होणार आहे. समोरासमोर बसल्यावर गाडीची कंडिशन चेक वगैरे करून घ्यायची, त्याच्यानंतर आपण बसल्यावरती व्यवहारामध्ये कमी करू.
डाऊन पेमेंट एखादा लाख लाख.
डाऊन पेमेंट एक हजार एक लाखाच्या एक लाखाच्या जवळपास लागेल संदीप भाऊ.
आणि हे असंच नाही तुमच्याकडे जसं की शंभर किलोमीटर लोकलमध्ये असलं की एक लाख रुपये, जर जास्त असलं की जास्त लाख लाख नाही.
नाही नाही, तसं काहीच नाही संदीप भाऊ आपल्याकडे.
ऑल महाराष्ट्रासाठी
ऑल महाराष्ट्र हे लाख रुपये, दीड लाख रुपये मिनिमम. आणि तुम्हाला सर्वात महत्त्वाची गाष्ट गा महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती हेवी कमर्शियल आहे, त्याच्यासाठी तुम्हाला लायसन असणे गरजेचे आहे.
हां लायसन पाहिजे म्हणजे पाहिजे.
लायसन पाहिजे म्हणजे पाहिजे, त्या लायसन असल्यामुळेच तुम्हाला लोन होणार संदीप भाऊ.
लायसन कोणतं टी आर पाहिजे का?
टी टी आरच्या पुढचंच लायसन पाहिजे, टी आर हेवी ट्रान्स तिन्हीमध्ये कोणतं तरी लायसन पाहिजे आपल्याला.
अच्छा,
त्याच्यानंतर आपण बघूया संदीप भाऊ इकोमंड. इकोमंड हे असं छान कंडिशनमध्ये आहे.
सोळा पंधरा आहे की
हो संदीप भाऊ, सोळा पंधरा आहे, बावीस फुटी आहे.
काय?
सोळा पंधरा आहे, बावीस फुटी आहे संदीप भाऊ. साडे दहा टन पेलोड आहे हिचा. गाडी छान कंडिशनमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. एम एस सत्तेचाळीस गाडीची पासिंग आहे. हिचा आपण ऑफर ठेवलेला आहे साडे सतरा लाख रुपये, ऑन टेबल कमी होणार आहे.
साडे सतरा लाख ऑफर आहे, ऑन टेबल कमी होईल. दोन हजार कधीची गाडी आहे?
दो दोन हजार बावीसचा मॉडेल आहे संदीप भाऊ.
दोन हजार बावीसचं मॉडेल. काय हाईट वगैरे कशी आहे?
हिची बावीस फुटी आहे, पेलोड साडे दहा टन.
आणि पेलोड साडे दहा टन,
त्याच्यानंतर आपण बघूया संदीप भाऊ एकवीस चौदा एम एच ट्वेंटी लोकल नंबरमध्ये आहे. ही बी साडे दहा टनवाली आहे. हिची लांबी जी आहे तो बावीस फूट आहे संदीप भाऊ, बावीस फूट आहे हिची बी.
बावीस फूट.
पेलोड वगैरे कसं आहे?
पेलोड साडे दहा टन.
साडे दहा टन.
पेपर वगैरे याचे सगळे क्लिअर करून भेटणार आहे. हिचा बी ऑफर आपण ठेवलेला आहे साडे सतरा लाख रुपये.
साडे सतरा लाख. तर भाऊ, व्ह्युअर्स लोकांना असं वाटतं की हे जो काही ऑफर तुम्ही देताय याच्यामध्ये दीड दोन लाख रुपये कमी होईल असं त्यांना वाटतं.
दोन हजार बावीसचंच मॉडेल आहे. हं.
तर त्या हिशोबानं मिनिमम जर तुम्ही थोडी हिंट दिली आता ह्याच्या ऑफरमध्ये तर होऊन होऊन किती कमी करणार आहेत?
होऊन होऊन कमी करू शकतो संदीप भाई लाख रुपये, एखादा लाख रुपये, एक लाख वीस हजार रुपये, एखाद्या गाड्यात ऐंशी हजार रुपये असे कमी होतात.
लाख रुपये असं नाही की दोन तीन लाख रुपये कमी होतील, म्हणजे या भरोश्यावर येऊच नाही बिलकुल.
दोन तीन लाख रुपयाचा फरक येत नाही संदीप, या भरोश्यावर येऊच नाही आणि एवढा डिफरन्स आपण ठेवत बी नाही का आपण तुम्हाला हे एकवीस चौदा आहेत, आपण याचे एकोणीस लाख रुपये सांगू राहिलो, दोन तीन लाखाचा आपण डिफरन्स ठेवू राहिलो, तेवढ्या डिफरन्समध्ये आपल्याकडे ऑफर आहेच नाही संदीप भाऊ.
बरोबर
हां, तुम्ही बी मार्केटमध्ये भरपूर व्हिडिओ बनवतात, तुम्हाला बी माहीत आहे आपले ऑफर एकदम निगोशिएबल आणि एकदम जवळपास असतात संदीप भाऊ.
बरोबर राईट बरोबर.
हे दोन हजार अठराचा मॉडल आहे संदीप भाऊ.
दोन हजार अठरा इकोमेट आहे की पण काय सांगता?
हा, इकोमेंट आहे. हो, ही दोन दोन हजार अठराचा मॉडल आहे. हिची अठरा फूट रुंदी आहे संदीप भाऊ, अठरा एकोणीस फूट अठरा फूट आहे.
हां हां
हिचे नऊ लाख रुपये सांगता संदीप भाऊ.
नऊ लाख रुपये ऑफर आहे, बैठकीत कमी होऊन जाईल. भाऊ पेपर वगैरे आता आपण जेवढ्या गाड्या कव्हर केल्या आहे याचे डॉक्युमेंट वगैरे कसे राहणार आहे?
हा, पेपर पेपर वगैरे स हां डॉक्युमेंट वगैरे सगळे गाड्यांचे क्लिअर असणार संदीप भाऊ.
क्लिअर आहे.
हा, ज्याचे संपलेले आहे ते तुम्हाला नवीन करून देऊ आणि ज्याचे तीन महिन्याच्या वरचे व्हॅलिड आहे ते तुम्हाला त्या रनिंग पेपरमध्ये भेटणार.
अच्छा,
त्याच्यानंतर आपण बघूया संदीप भाऊ आयशरची अकरा चौदा.
अकरा चौदा काय सांगता भाऊ?
अकरा चौदा एकोणीस फूटमध्ये आहे. सातोचे सात टायर बटन आहे, स्टेपनी सोबत बटन आहे संदीप भाऊ. सहाचे सात टायर बटन तर आहेच, स्टेपनी बी बटन आहे. एकोणीस फुटी आहे, दहा महिने इन्शुरन्स आहे, एका वर्षाच्या जवळपास पासिंग आहे संदीप भाऊ. साडे दहा टन पासिंग पास करतीच पेलोड, एकोणीस फूट हाईट आहे. हिचा ऑफर आपण ठेवलेला आहे साडे तेरा लाख रुपये.
साडे तेरा लाख ऑफर आहे. मॉडेल कोणतं आहे? अकरा
अकरा चौदा एक्स पी.
हो, अकरा चौदा एक्स पी.
हा,
टायर पासून तर स्टेपनी पर्यंत पूर्ण न्यू आहे.
न्यू आहे.
तर भाऊ काय ऑफर दिला?
हिचे साडे तेरा लाख रुपये.
साडे तेरा लाख ऑफर आहे, बैठकीत कमी होणार आहे. लोन होऊन जात, एक लाख रुपये डाऊन पेमेंट लागेल.
दोन हजार एकोणीसचा मॉडेल आहे. हो, दोन हजार एकोणीसचा मॉडेल आहे.
तर जे डॉक्युमेंट म्हणजे छोट्या गाडीसाठी लागतात तेच लागतात, बट याच्यामध्ये लायसन, हेवी लायसन्स असणं.
तुम्हाला हाय कंडिशन आहे का? हेवी लायसन किंवा टी आर लायसन हे गरजेचे आहे.
अच्छा अच्छा
हां, ते काय होतं संदीप भाऊ, मला मोठी गाडी घ्यायची आणि लायसन वगैरे काय असत नाही, मग खाली फुकट टाइमपास होतो.
हां हां बरोबर
तसा टाइमपासचं काम नाही. मोठी गाडी तुम्हाला घ्यायची असेल माझ्याकडून नाही कुठून घ्या मित्रांनो, पर तुम्हाला लायसन गरजेचं आहे. कोणी तुम्हाला सांगा मी तुम्ही एवढे पैसे वर द्या, मी लायसन बनवून देतो आणि मी हे करून देतो, ते ते सरासर फसवणूक आहे.
हां, ती फसवणूक आहे का ठीक आहे.
ते फसवणूक आहे सर सरासर.
हां
त्या प त्या त्या त्याच्यामध्ये म्हणजे त्या राड्यामध्ये पडायचं नाही.
बरोबर म्हणजे जे कोणी म्हणतं की ठीक आहे, ठीक आहे, लायसन नाही तुझं, चाल तू येऊन जा, टोकन वगैरे देऊन टाक.
येऊन जाय, टोकन वगैरे देऊन जाय, लायसन मी बनवून घेतो.
हां, फसवणूक आहे टोटल बा.
ते एक सरासर फसवणूक आहे संदीप भाऊ आमच्या नजरमध्ये. तसं होणार नाही. लायसन वगैरे डी लायसन बनवून हे तुम्हाला खुल्या याच्यामध्ये तुम्ही फसू शकतात, तर त्या चक्करमध्ये जायचं नाही संदीप भाऊ.
तर भाऊ, आता स्मॉल कमर्शियल मध्ये किती गाड्या बाकी आहेत आपल्याकडे?
आता मिनिमम आपल्या स्मॉल कमर्शियलमध्ये भरपूर गाड्या बाकी आहे संदीप.
भरपूर गाड्या आहे की नाही आपण?
एक एक व्हिडिओ आपण हे पुश करून घेऊ, याच्यानंतर आपण एक व्हिडिओ आणखीन बनवून घेऊ.
हां, ओके भाऊ.
हो.